जगाचा हा छत्रपती, अवघ्या जगाचा हा छत्रपती. न्यायदानाची त्यांची, न्यायदानाची त्यांची असे तऱ्हाच निराळी, असे तऱ्हाच निराळी. लेणे सौभाग्याचे शाबूत असे शिवशौर्यामुळे भाळी, असे शिवशौर्यामुळे भाळी. माय माऊलीच्या स्त्रीत्वाचा, माय माऊलीच्या स्त्रीत्वाचा केला सदैव सन्मान. यमसदुनी धाडुनी हैवानांना राखविली स्वराज्याची शान, राखविली स्वराज्याची शान. युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती परंपरेनुसार वैशाख शुद्ध द्वितीये साजरी होते. छत्रपती शिवाजी महाराज हे असे महान पुरुष होऊन गेले की 350 वर्ष झाली तरीही त्यांचे कार्य, पराक्रम आणि विचार यांची प्रेरणा अजूनही ताजी आहे. आजही आपण त्यांच्या काळासंदर्भात त्यांच्या स्वराज्य निर्मितीचा विचार करायला लागतो, तेव्हा त्यांनी किती प्रतिकूल स्थितीत हे सतीचे वाहन आपल्या हाती घेतले होते याचा अचंबा वाटतो. मध्ययुगामध्ये अनेक राजे, महाराजे आणि सुलतान होऊन गेले. त्या प्रत्येकाशी तुलना केली तर शिवाजी महाराजांचे स्वराज्य फारसे मोठे नव्हते, परंतु त्यांच्या समकालीन असलेल्या कोणत्याही सुलतानापेक्षा किंवा शहापेक्षा शिवाजी महाराजांचे पोवाडे जास्त गायले जातात. त्यांचे सर्वात मोठे कारण होते की शिवाजी महाराजांची प्रजाहित दक्षता. आपल्या राज्यामध्ये प्रजेला कसलेही त्रास होता कामा नये याबाबत महाराज कमालीचे दक्ष होते. त्यामुळे त्यावेळच्या प्रजेला स्वराज्य आपले आहे असे वाटत असे. अन्य राजवटीच्या बाबतीत असे घडलेले नव्हते. हे महाराजांच्या वैशिष्ट्य होते. त्या काळाचे जहागीरदार, वतनदार प्रजेला पिळून स्वतः ऐटीत राहत असत आणि सामान्य माणसावर अनेक प्रकारचे अत्याचार करत असत. परंतु पुत्रवत प्रेम करणारे शिवाजी महाराज हे त्या काळात एक आगळे वेगळे राजे म्हणून ओळखले जात. प्रजेला सवलती देणारा राजा ही संकल्पनाच त्या मध्ययुगामध्ये क्रांतिकारक ठरली होती. म्हणूनच शिवाजी महाराजांविषयी असे म्हटले जाते की राजे तर अनेक होऊन गेले, पण त्यातल्या कोणत्याही राजाला प्रजेने देवाचा अवतार मानलेले नव्हते. शिवाजी महाराजांना मात्र जनतेने देवाचा अवतार मानलेले होते. शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने रयतेच्या या कल्याणकारी राजांना कोटी कोटी वंदन करून मी माझ्या प्रास्ताविकास येथे पूर्णविराम देते. धन्यवाद.